26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा स्टेडियम अमरावती येथे परेडचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परेडमध्ये अमरावती शहर पोलीस, अमरावती ग्रामीण पोलीस तसेच SRPF आणि अमरावती शहरातील शाळेमधील विद्यार्थी हे भाग घेत आहेत. सायन्स कोर येथील शाळेतील मुलांना लोअर पॅन्ट नसल्याकारणाने अमरावती शहर वाहतूक शाळा अंमलदारांनी निधी गोळा करून 25 विद्यार्थ्यांना लोअर पॅन्टचं वाटप केलं. वाटप करताना RPI Gulsundare, police उपनिरीक्षक सागर ठाकरे, पोलीस उपनिरीक्षक तुषार गावंडे, ईश्वर पवार, अमर कडू, अमोल पान्हेकर, रोशन बनसोड, प्रदीप लोणारे, मनोहर जाधव, अशफाक शेख, रोहित पाल, रणजित नाखट, निलेश सोळंके, अजय धंदर, मंगेश फोले, अरुण सरकटे, गजानन गायकवाड, अभिषेक आवारे, गोपी यादव, सौरभ खुळे, सचिन कासदेकर, नितीन मोहोळ, विजय नागले, पूनम यादव, प्रतिभा पवार, अनिता सोळंके, उषा कोल्हे, सीमा गवई, बबिता जाधव, पूजा नायर, स्वाती घुसे इत्यादी हजर होते. Vidarbha news bureau, Amravati.